आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
पट्टणकडोली, रुई, कबनूर व कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपाच्या उमेदवारांना पराभूत करून आवाडे पितापुत्रांची एकाधिकारशाही संपवा, प्राध्यापक शहाजी कांबळे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षाला आणि आंबेडकरी चळवळीतील एकही कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली नाही. प्रचारातील कोणत्याही प्रकारची चर्चा न करता एकतर्फी महायुतीने युती मोडली आहे. तसेच उच्च जातीच्या उमेदवारांना खोट्या जातीच्या दाखल्याआधारे उमेदवारी देऊन आंबेडकरवादी समुदायाचा अवमान केला आहे. मग महायुतीच्या प्रचारासाठी निळा झेंडा कशासाठी वापरला, असा सवाल या पत्रकार परिषदेच्या वतीने रिपाईंचे राज्य संघटन सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी महायुतीला विचारला आहे. तसेच आरक्षित समुदायांना डावलून आरक्षणाचे घटनात्मक महत्त्व संपवण्यासाठी माजी मंत्री प्रकाश आवाडे व आमदार राहुल आवाडे यांनी समस्त मागासवर्गीयांना अपमानित केल्याने हातकणंगले तालुक्यातील महायुती व आवाडेच्या उमेदवारांना पराभूत करण्याचा निर्धार आंबेडकरी समुदाय आणि रिपब्लिकन पक्षाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. पट्टणकडोली, रुई, कबनूर व कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील आवाडेच्या उमेदवारांना पराभूत करण्यासाठी आवाहन करण्यात आले. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात रिपब्लिकन पक्ष आंबेडकरवादी जनतेची महायुतीनं बेदखल करून जी अवहेलना केलेली आहे, त्यामुळं हातकणंगले तालुका आणि भाजपाच्या उमेदवारांना पराभूत करण्याचा निर्णय आंबेडकरवादी समाजाच्या बैठकामध्ये आणि रिपब्लिकन पक्षाच्या व्यापक बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. रिपब्लिकन पक्ष हा केंद्रीय राज्यस्तरावर काम करत असताना शाहूराजांच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्येच आरक्षणाला पायदळी तोडवलं जात आहे, आरक्षणाचे अर्थ बदलले जात आहेत. अनुसूचित जातीचा असलेला मतदारसंघ या ठिकाणी OBC प्रभागाचा दाखला असणारे महेश दरगोंडा पाटील हे पट्टणकडोली जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवार कसे होऊ शकतात, असा सवाल आम्ही आवाडे यांना विचारलेला आहे. आवाडे पितापुत्रांनी पट्टणकडोलीप्रमाणेच इचलकरंजी महानगरपालिकेत प्रभाग क्रमांक 6मध्ये अलकास्वामी यांना उमेदवारी देऊन आंबेडकरवादी समुदायाला अपमानित केलं. त्याच पद्धतीनं हुपरी इथे रिपब्लिकन पक्षाचे एक ज्येष्ठ जुने जाणते कार्यकर्ते यांना पक्षात प्रवेश करायला लावला.
पक्षाचं प्राथमिक सदस्यत्व देऊन जाहीर पक्षप्रवेश केल्यावर कमळ चिन्हावर लढण्याचा त्यांचा जो अट्टहास होता तसा महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये धरण्यात आलेला नाही. पुणे जिल्ह्यामध्ये, पिंपरी चिंचवडला, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये पक्षाच्या चिन्हावर लढले, परंतु प्रवेश घेतला नाही. आवाडे पितापुत्रांची राजकीय पार्श्वभूमी पाहता त्यांचा जो उदय आहे, राजकारणातल्या यशाचा जो पहिला मान आहे तो आंबेडकरवादी जनतेमुळं घडलेला आहे. आणि असं असतानासुद्धा त्यांनी जो एकूणच या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आंबेडकरवादी मूळ मागासवर्गीयांना डावलून घेतलेले जे निर्णय आहेत हे आरक्षण आणि आरक्षणाचं धोरणाचं महत्त्व कमी करणारे आहेत. आणि म्हणून आंबेडकरवादी समुदायाने ठरवलेलं आहे की आवाडे पितापुत्रांचे जे उमेदवार आहेत त्यांना पराभूत करणं, पर्यायानं त्या ठिकाणी त्यांच्याकडं भाजपाचं चिन्ह असल्यामुळं त्यांना पराभूत करणं हे निर्णय झालेले आहेत आणि ते निर्णय आंबेडकरवादी जनता चोखपणे बजावणार आहे असं या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही जाहीर करतो. पट्टणकोडोली मतदारसंघामध्ये महेश दरगोंडा पाटील यांनी जातीचे जे दोन दाखले काढलेले आहेत त्या संदर्भात आम्ही सर्व स्तरावर संघर्ष करत आहोत. आम्ही या संदर्भात प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी, जात पडताळणी अधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडं तक्रार आणि निवेदन दिलेले आहेत. त्याच्यावर कारवाई चालू आहे आणि हे दोन्ही दाखले अवैध ठरवण्यासाठी कोल्हापूर खंडपीठाकडं याचिका दाखल केलेली आहे. सर्व तऱ्हेचा लढ्याबरोबरच जनतेतला लढासुद्धा आमचा चालू आहे आणि तो मताच्या रूपानं निश्चितपणे व्यक्त होईल आणि तो होण्याकरिता सर्व तऱ्हेची आंबेडकरी समाजाची भूमिका चालू आहे.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.